ठाणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 4 डी मधून संतोष दीनदयाल जयस्वाल यांनी आपली उमेदवारी जाहीर केली. सर्वसामान्य नागरिकांच्या हक्कासाठी कटिबद्ध राहून जनहिताचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी सातत्याने कार्य करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या गठबंधनाचे उमेदवार म्हणून संतोष जयस्वाल हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून त्यांचे निवडणूक चिन्ह मशाल आहे. या गठबंधनात मनसेकडून प्रतीक्षा डाके तर शिवसेनेकडून नुपूर अग्रवाल आणि सुनंदा कलगुटकर या उमेदवार म्हणून सहभागी आहेत. संतोष जयस्वाल हे गेल्या अनेक वर्षापासून गांधीनगर, नळपाडा परिसरात सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. पाणीपुरवठा, स्वच्छता, घनकचरा व्यवस्थापन, शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी तसेच विविध नागरी सुविधांसाठी त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला आहे. गणेशोत्सव, नवरात्रोत्सव, महिला दिन यांसारख्या सामाजिक सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन तसेच मोफत आरोग्य शिबिर, आधार कार्ड, ज्येष्ठ नागरिक कार्ड, आयुष्यमान कार्ड नोंदणी शिबिराच्या माध्यमातून नागरिकांना थेट लाभ मिळवून दिलाय. प्रभागातील पाणी टंचाई, स्वच्छता, सार्वजनिक वाहतूक आणि क्रीडा सुविधांसारख्या महत्त्वाच्या प्रश्नांवर ठोस उपाययोजना करण्याचे आश्वासन देत त्यांनी मतदारांना पाठिंब्याचे आवाहन केले. प्रभाग क्रमांक 4 ड मधून प्राईड प्रेसिडेन्सी येथे त्यांनी काल प्रचार रॅली काढली. येत्या 15 जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानात मशाल या निवडणूक चिन्हासमोर बटन दाबून विजयी करण्याची विनंती त्यांनी केली.
नमस्कार, मी संतोष दीनदयाल जयस्वाल, प्रभाग क्रमांक 4 डमध्ये मी उमेदवार म्हणून इथे आपल्यासमोर आलेलो आहे. प्रभाग क्रमांक 4 ह्या प्रभागात लोकल इश्यू खूप आहेत. स्लम्सची समस्या आहेत, सोसायटीची समस्या आहेत. आम्ही नगरसेवकसाठी आज आपल्यासमोर डोर टू डोर आपण प्रचारासाठी निघालेलो आहेत. आम्ही प्रचार करताना आम्हाला असे आढळलं की हा जे जीबी रोडची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, ट्रॅफिकची समस्या आहे, खड्डे आहे, त्यावरती स्थानिक जे नगरसेवक आहेत त्यांना लक्ष द्यायला पाहिजे. कुठेतरी त्यांचं लक्ष तिकडे न राहता ते कुठेतरी त्या लोकांना खूप त्रास होत आहे. ज्या लोकांनी निवडून दिले त्या लोकांची भावना तिथपर्यंत पोचत नसेल, म्हणून आम्ही ह्यासाठी त्यांच्या सोसायटी आणि जे स्लमचे लोकांना एक बळ मिळाला पाहिजे, त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. मला खात्री आहे की प्रभाग क्रमांक 4चे लोक आम्हाला भारी मताने विजयी करून आपली सेवा करण्याची एक संधी देतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना माझा नमस्कार. मी नुपूर उमेश अगरवाल. मी एक शिक्षिका आहे आणि मी मानपाड्याची रहिवाशी आहे. मी राजकारणात जरी नवीन असली तरी जनसेवेची मला काही नवीन ओळख नाही, कारण माझे पती मिस्टर उमेश अगरवाल हे गेल्या 16-17 वर्षांपासून लोकांसाठी कामं करत आहेत. रस्ते, पाणी, सुरक्षा, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण अशा अनेक विषयांवर त्यांनी प्रत्यक्ष काम केलं आहे आणि लोकांचा विश्वास मिळवला आहे आणि त्या प्रवासाची मी जवळून साक्षीदार आहे. घरातली एक स्त्री, एक आई, एक नागरिक म्हणून मला असं नेहमी वाटत आलं की आपल्या परिसरातल्या समस्या हे समजून घेणं आणि त्या सोडवण्यासाठी प्रत्यक्ष प्रामाणिकपणे काम करणं हे फार गरजेचं आहे. म्हणून मी आज स्वतः पुढे येऊन ते जबाबदारी स्वीकारण्याचा मी निर्णय घेतलाय. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा हरेश्वर डाकी. मी वाघबेलची रहिवासी आहे आणि मी प्रभाग क्रमांक 4 अ वरून उभी आहे. मी स्टुडंट राहिलेली आहे. मी स्पोर्ट्समध्ये खेळली होती आहे आणि मी आता जॉब करत होते. तर हे सर्व एक्सपिरियन्स घेऊन जशी मी बघते, माझे परिवार हमेशा समाजसेवामध्ये इन्व्हॉल्व्ह राहिलेले आहेत आणि मला असं वाटतं की मी दुसऱ्यांना ब्लेम नाही करू शकत का माझ्या नगरसेवकांनी हे काम केला, हे काम नाही केला. ही रिस्पॉन्सिबिलिटी माझ्या लोकांसाठी मला घ्यायची आहे, म्हणून मी निवडणुकीमध्ये आली आहे. तर मला असं पाहिजे का जे पण बेसिक मूलभूत गरजा असतात एका नगरसेवकची, जे त्यांनी केली पाहिजे आपल्या लोकांसाठी, ते कोणी केला नाही केला मला त्याच्याने फरक नाही पडत, पण मला समोर यायचं आहे आणि मला ती रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची आहे आणि माझ्या लोकांची पूर्ण करायची आहे. धन्यवाद.
माझं नाव सुनंदा शशिकांत कालगोडे आहे. प्रभाग क्रमांक 4 क मध्ये मी धर्मवीर नगरची राहणारी आहे. माझे पती शशिकांत गणपत कालगोडे हे शाखा प्रमुख आहेत. त्यांनी अनेक कामं सगळे लोकांची केलेली आहेत. कुठे पाण्याचे, सगळं रस्त्याचे वगैरे सगळ्यांची. कधी मध्यरात्री कधी पण फोन येऊ दे, तर मध्यरात्री उठून ते कामासाठी धावत गेलेले आहेत. पण आम्ही म्हणतो आहे, ते पण करत होते कामं, म्हणून मी पण करणार असे मी आशा राखतो.